स्मरणशक्ती तीक्ष्ण होण्यासाठी कोणता घरगुती उपाय करावा याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो स्मरणशक्ती तीक्ष्ण होण्यासाठी आपण वेगवेगळे प्रोटीन्स वगैरे खातो, परंतु त्याने काही फरक पडत नाही. परंतु तुम्हाला सांगतो, स्मरणशक्ती तीक्ष्ण होण्यासाठी तुम्हाला दररोज एक ग्लास गाईचे दूध प्यायचे आहे. पहा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तुमची स्मरणशक्ती तीक्ष्ण होईल, सोबतच तुम्हाला रात्रीची झोप व्यवस्थित लागेल, तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, तुमचे अभ्यासामध्ये मन लागेल, बऱ्याच गोष्टी इतरही खूप सारे फायदे होईल, तुमची हाडे मजबूत होईल. तर स्मरणशक्ती तीक्ष्ण होण्यासाठीच आपल्याला मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगितली, परंतु इतरही खूप सारे फायदे गाईचे दूध पिल्याने तुम्हाला होणार आहेत. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही व्यायाम जर दररोज केला, मेडिटेशन केले तर याने सुद्धा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. तर नक्कीच व्यायाम आणि मेडिटेशन अजिबात विसरायचे नाही. दररोज तुम्ही पंधरा ते वीस मिनिटे व्यायामासाठी द्या, पाच मिनिटे त्यामधले मेडिटेशनसाठी द्या, याने तुम्हाला इतरही खूप सारे फायदे होत राहणार आहेत. व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. येणाऱ्या काळामध्ये जे व्हिडिओज येणार आहेत ते मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा.